सहकार महर्षी स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब संतोजी थोरात सहकारी साखर कारखान्याच्या स्वीकृत संचालकपदी बंडूनाना भाबड यांची नियुक्ती झाली आहे. या नियुक्तीसाठी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीर तांबे व आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या प्रयत्नांचे सिन्नर तालुका व भोजापूर खोऱ्यात स्वागत करण्यात आले. शेतकऱ्यांनी या निर्णयामुळे ऊस उत्पादकांना योग्य न्याय मिळेल असा विश्वास व्यक्त केलाय. सर्व उत्पादकांकडून तसेच चास व पंचक्रोशीकडून त्यांचे स्वागत करण्यात आले. Nitin Chavan, Maharashtra twenty four news, Nashik.